नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला मग आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवीनच आलेल्या या उन्हाळ्यामध्ये वेअर करण्यासाठी साड्यांचे काही कलेक्शन. उन्हाळ्यामध्ये असं हेवी वर्क असलेल्या साड्या घालाव्याशा वाटत नाही, तर अशा प्रकारच्या आपण हलक्या फुलक्या साड्या वेअर करू शकता. उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारच्या साड्या जर आपण वेअर केल्या तर आपल्याला त्रास होणार नाही आणि दिसायलाही छान आणि अट्रॅक्टिव्ह असा लुक येतो. यामध्ये कलरसुद्धा भरपूर आहेत समोर, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज प्लीज सपोर्ट करा.